या माहिती पुस्तिकांच्या प्रकाशनानंतर सिमुसॉफ्ट टेक्नॉलॉजी पुणेचे संस्थापक अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक सन्माननीय सुनिल चोरे साहेब यांना मी विनंती करते की आपण आपले मनोगत व्यक्त करावे. सन्माननीय सुनिल चोरे साहेब.
नमस्कार. आदरणीय भारताचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब, ज्यांना आम्ही एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला फाटक्या चड्डीमध्ये पाहण्यासाठी त्यांचं हेलिकॉप्टर आलो म्हणून गावोगावी धूळ ठुकत जायचो, आज त्यांच्या हस्ते इतका मोठा सन्मान सोहळ्यामध्ये सामील होण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी खूप रयत शिक्षण संस्थेचा कृतज्ञ आहे. मी स्वतः रयत शिक्षण संस्थेचा माजी विद्यार्थी आहे. पाचवी ते दहावीचं शिक्षण माझं त्या खेडेगावात गेलं आणि या सगळ्या वातावरणामध्ये अशी किनार असलेला एक ग्रामीण भागातील विद्यार्थी आज सेंटर ऑफ एक्सलन्सच्या माध्यमातून रयत बरोबर जोडला गेला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा रयतचं खूप खूप आभार व्यक्त करतो. खरं तर जमलेल्या सर्व पालक असतील, शिक्षक असतील, रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी असतील, व्यासपीठावरती राजकीय शैक्षणिक क्षेत्रातील मोठी लोकं असतील आणि माझे गुरु आदरणीय प्रतापराव पवार असतील, आदरणीय दळवी साहेब, देशमुख साहेब, सर्व सहसचिव, सचिव या सर्वांचा आम्ही नतमस्तक आहे. कारण जी जबाबदारी या समाजानं आपल्याला दिली त्या जबाबदारीतनं आपण उतराई न होता त्याचं कण आणि कण समाजाला कसा देता येईल यासाठी मी कटिबद्ध आहे आणि त्यातूनच हे एक सुंदर स्वप्न साकार होत आहे. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की हा खरं तर रयत शिक्षण संस्थेच्या नव्हे, महाराष्ट्राच्या नव्हे, भारताच्या शैक्षणिक जडणघडणीमधला सुवर्णाक्षर सुवर्णाक्षरांनी कोरावा असा क्षण आहे. कारण दोन गोष्टींना आपण इथं साथ घालतोय, एक प्राथमिक शिक्षण आणि एक उच्च आणि तंत्र शिक्षण. या दोन्हींचा मिलाप मला असं वाटतं करणारी आत्तापर्यंत कुठली अशी संस्था नसेल, कारण या संस्थेला समाजाची एक किनार आहे. आपलं गल्लाभरू शिक्षण करण्यापेक्षा, आपलंच एक पाच पाच दोन दोन चार चार लाखाच्या फिया घेण्यापेक्षा आपला जो रयतचा ग्रामीण विद्यार्थी आहे, साडेचार लाख या ग्रामीण विद्यार्थ्यांना ही ज्ञानाची खरी गंगा आता पोहोचणार आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की ज्या स्कूल कॉलेजेसमध्ये माझी इंजिन माझी मुलं जातात, एक लाख दोन लाख रुपये फी भरतात, त्यांना तितक्या दर्जेदार शिक्षण जे मिळत नाहीये ते शिक्षणाचं स्वप्न पाहण्याचं धारिष्ट्य या रयत शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. आज अतिशयोक्ती म्हणून नाही किंवा भाषणात बोलायचं म्हणून नाही, परंतु आज मी जगभर फिरतो. प्रतापरावांनी मला जपानला पाठवलं, तिथला शैक्षणिक अभ्यास करायला सांगितला आणि मग तिथनं काय घेऊन ह्या समाजाला द्यायचं ही खरी प्रेरणा त्या लोकांनी दिली. आणि मग मी ज्यावेळेस पाहतो, जपानचंच उदाहरण द्यायचं घडलं तर तर मला असं खूप मी भारावून जातो की खरं तर आपल्याकडं असं आपण म्हणतो की आम्हाला काही असं भूतकाळ नाहीये, अशा पद्धतीचं आमच्याकडं काही शिक्षण नाहीये. अमेरिका असेल, जपान असेल किंवा जर्मनी असेल, यांना पहिल्यापासून तंत्रज्ञान होतं, त्याच्यामुळे ती लोकं पुढे गेली. तर मित्रांनो तसं नाहीये. अठराशे त्रेपन्नच्या पूर्वी ह्या जपानमध्ये अक्षरशः ते फक्त तलवारीलाच त्यांचं तंत्रज्ञान समजायचे, आम्ही कुणाचे नाही, कुणी आमचं नाही, अशा पद्धतीचं वेगळं असं राजकीय स्वरूप त्या जपानमध्ये होतं. आणि बघा कसा बदल घडतो. आणि ते मी हा, हा कॉन्टॅक्ट रयत बरोबर का जोडतो, कारण त्याला एक खूप मोठं उदाहरण आहे. अठराशे त्रेपन्न आणि अठराशे अडुसष्ट ह्या पंधरा वर्षाच्या काळात जपानमध्ये मेजो राज्यक्रांती झाली आणि अशा पद्धतीचा उठाव ह्या युवकांनी केला की मला शिकायचंय, मला तंत्रज्ञानाला कवटाळायचंय, अमेरिका येऊन मला दम देते की आता तुझे दरवाजे उभे नाही केले तर आम्ही तुझ्यावरती हमला करू. आणि फक्त त्या मशगूल असलेल्या ह्या जपानला जाग आली आणि तंत्रज्ञान कवटाळून काय एखादा देश करू शकतो त्याची आपल्याला प्रचिती येते. नवे नवे अठराशे त्रेपन्नला काहीच जगाशी कनेक्ट नसलेला देश अठराशे अठ्ठावन्न अडुसष्ट पर्यंत ह्या पंधरा वर्षाच्या काळात पूर्ण बदलतो आणि पुढे केवळ वीस एक वीस एक पंचवीस वर्षामध्ये रशियाचा पराभव करतो. युवाकुरा नावाची एक कन्सेप्ट आहे. माझ्या मुलांनी अमेरिकेला जायचं, युरोपला जायचं, तिथं शिकायचं आणि परत यायचं. दर घरटी जपानची लोक तिकडे गेली, तंत्रज्ञान शिकली, त्यांना रेल्वे माहीत नव्हती, त्यांना इलेक्ट्रॉनिक्स माहीत नव्हतं, त्यांना टेक्नॉलॉजी माहीत नव्हती आणि आज जपान जगाला देणारी टेक्नॉलॉजी निर्माण करतोय. त्याच्यामुळं मला हे जमेल का, मला हे करता येईल का, अशी जी काही भीती आपल्या लोकांमध्ये आहे, मला असं वाटतं याला हे तोडीस तोड उत्तर असेल. आपण जर ठरवलं की तंत्रज्ञानाला ह्या शिक्षणापासून सुरुवात करायची, माझा पाचवीच्या विद्यार्थ्याला काय हरकत आहे कोडिंग यायला, आणि ते स्वप्न दळवी सरांनी पाहिलं, ते स्वप्न आदरणीय प्रतापराव पवारांनी पाहिलं, ते स्वप्न शरदरावांनी पाहिलं की Ai प्रशिक्षण आपण पाचवीपासून का सुरू करू नयेत. आज भल्या भल्यांना घाम फुटेल, परंतु हे शिवधनुष्य एखाद्या दोन कॉलेजमध्ये करणं खूप सोपं आहे, परंतु साडेचारशे शाळांमध्ये साडेचार साडेचार लाख विद्यार्थ्यांपर्यंत आणि पंधरा हजार स्टाफ पर्यंत हे कसं न्यायचं, माझ्या अंगावरती काटा येतो. मला सरांनी सांगितलं की सुनील हे आपल्याला करायचंय आणि चार महिने माझी पूर्ण टीम अहोरात्र या अत्तर सर असतील, आमचे जाधव सर असतील, दांगट सर असतील, खांडगे मॅडम असतील, ह्यांच्याबरोबर जीव लावून काम करायला लागली. आणि नवे नवे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी इथपर्यंतच आपण थांबलो नाही, तर आर्ट्स, सायन्स, कॉमर्स यांना सुद्धा आपण Ai च्या कक्षेत घेतलंय. कारण if you don't change you will perish. तुम्हाला आता लांब राहून चालणारच नाही. आणि मग हे हे पाचवीच्या विद्यार्थ्याला, बारावीच्या विद्यार्थ्याला, ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्याला हे कसं शिकवायचं त्याचं प्रत्येक आपण ड्राफ्टिंग केलं. आणि मला असं वाटतं की मला हे अभिमानानं सांगू द्या की कुठल्याही तुमची राज्य शिक्षण परिषद असू द्या, एनसीईआरटी असू द्या किंवा उच्च आणि तंत्र शिक्षणाचा अभ्यासक्रम असू द्या, आतापर्यंत रयतनी केलेला अभ्यासक्रम मला असं वाटतं की हा जगाच्या दृष्टीने मॉडेल अभ्यासक्रम ठरेल.
कारण सर हे कुठंच नाही. आम्ही अप्पळून चौकात गेलो, आम्ही म्हटलं आम्हाला सातवीला Ai शिकवायचे, तुमच्याकडे काय आहे का? ते म्हणे आमच्याकडे काही नाही. आम्ही अभ्यासक्रम शोधले, आम्ही एनसीईआरटीचे बुक्स शोधले, आम्हाला काहीच मिळालं नाही. मग हा काळाचा विचार, हा काळाच्या पुढचा विचार घेऊन येणारी जर ही अशी संत लोक आपल्याकडे असतील तर मला असं वाटतं की आपण सुद्धा जपानसारखी गगनभरारी ए आयच्या माध्यमातून घेण्यास कमी पडणार नाही. हे झालं प्राथमिक शिक्षणाचं चॅलेंज. पुढची गोष्ट होती की आता आपण हे सगळं करताना आपल्याला एक नोडल इन्स्टिट्यूट म्हणून आर्ट ऑफ या सायन्स सेंटर ऑफ एक्सलन्स निर्माण करता येईल का? आणि आत्ताच अत्तार सरांसारखा झुंजार मला असं वाटतं की सेनापती आपल्याला लाभला. कितीतरी वेळा मला रात्री अकरा बारा वाजता फोन यायचे, सुनील आपल्याला अशा पद्धतीने करायचे, अशी टेक्नॉलॉजी अशी पाहिजे. सिव्हिल इंजिनिअरिंगचा माणूस आणि ए आयची भाषा मुखोद्गत करून अशा पद्धतीने त्या टीमला प्रेरित करतो. मग त्यांचे दांगट सर असतील, त्यांचे वंटे सर असतील, त्या खांडगे मॅडम असतील, ह्या सर्वांनी मिळून असं काही एक सुंदर स्वप्न निर्माण केलं की रेकॉर्ड ब्रेकमध्ये सर आम्हाला बारामतीचं सेंटर करायला मला वाटलं बारा एक महिने लागले, परंतु ह्या टीम बरोबर आम्ही ते स्वप्न केवळ दोन महिन्यात पूर्ण करू शकलो. कारण आपल्याला उद्घाटन करणं खूप असं असं वाटतं की अरे आता हे एसी लागलंय, ब्रँडिंग खूप छान झालंय आणि आता हे, पण त्याच्या पाठीमागं एक रोबोट असेंब्ली करायला जवळजवळ पंचेचाळीस दिवस लागतात. त्याचं टेस्टिंग करायचं, त्याचं पीएलसी बरोबर इंटिग्रेट करायचं. शेख साहेब मला वाटतं इथं आहेत, ते इटलीला जाऊन आले, ते कष्ट त्यांना पाहायला मिळतील. आणि ही डिजिटल स्वरूपातली ही प्रतिकृती एखाद्या इंजिनिअरिंग संस्थेमध्ये साताऱ्यासारखी होते. मला असं वाटतं की ही एक ग्लोबल फॅसिलिटी आहे आणि या ग्लोबल फॅसिलिटीमध्ये माझ्या ग्रामीण भागातला विद्यार्थी आला, शिकला, त्यांनी तंत्रज्ञान कवेत घेतलं तर जपानसारखा पुन्हा भारत देश सुद्धा उफळून निघेल. आणि या आज सिंदूर ऑपरेशनमध्ये तुम्ही पाहिलं, मला असं वाटवते की ते आपण रामायणामध्ये पाहायचो की तो ब्रह्मास्त्र सोडायचा, मग तिकडून रावण काहीतरी सोडायचा आणि ते मध्येच उडायचं. ते सिंदूरमध्ये मला त्याची प्रचिती आली की हे ड्रोन शिक्षण का गरजेचं आहे. तिकडून पाकिस्तानचा ड्रोन येतोय आणि माझं मिसाईल त्याला उडवतंय. मला रामायण आठवलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं जर आपण बाजूला राहिलो तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही आणि ती प्रचिती ही लोक घेतात. म्हणून आपली युवा पिढी इतकी सक्षमपणे पुढे जाते. कोणत्याही प्रायव्हेट कॉलेजला, कुठल्याही विद्यापीठाला जे जमणार नाही ते आज रयतनी करून दाखवले. मला सर एज्युकेशन मिनिस्ट्रीकडनं मला एकोणीस तारखेला एका शिक्षकांकडनं फोन आला होता की आमच्या आमच्याकडं असं असं करता येईल का. मला मुंबईच्या शिक्षण संस्थांनी विचारलं की जे रयत करतंय ते आम्हाला करता येईल का. मी म्हटलं तुम्ही दळवी सरांची परमिशन घ्या. आणि हा मॉडेल आहे अभ्यासक्रम मला असं वाटतं नुसते रयत नाही, नुसत्या रयतच्या साडेचार लोकांना लाड साडेचार लोकांना नाही, हा अकरा कोटी घरातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना, नवे नवे एकशे चाळीस कोटीच्या ह्या भारत देशाला सुद्धा हा एक मॉडेल उपक्रम ठरेल अशी मी ग्वाही देतो. आणि या सर्वांच्या सर्वांना नतमस्तक होऊन आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.